नाही, असं आहे, आता त्या काँग्रेसच्या सुप्रिया श्रीनेत त्यांनी सांगितलं की त्यांचंही असंच एक आक्षेपार्ह विधान आलं होतं. सुधीरजींच्या विधानाच्याबद्दल निवडणूक आयोग तपासणी करून माहिती घेत आहे, ते योग्य असेल तो निर्णय घेतील ना त्याच्यामध्ये. त्यामुळे प्रत्येक गोष्टीची दखल ही निवडणूक आयोगाने उलट बारकाईने घेतली पाहिजे. किंवा समाज माध्यमावरती सुद्धा एखाद्या चुकीच्या गोष्टी आल्या तर त्याचीसुद्धा प्रत्युत्तरं ही देत असताना आम्ही बघतोय निवडणूक आयोगाला. आता मी ट्विटरवर काय काय फिल्म बघते की प्रत्येक ठिकाणी त्या माणसाचे चेहरे वगैरे बदलून वेगवेगळ्या मीम्स केल्या जात आहेत. आता त्याच्यातसुद्धा बदनामी होते, पण प्रत्येक गोष्टीवर बंधन आणलं तर मग व्यक्ती स्वातंत्र्यावर किती बंधन आणलं जाणार. पण कुठेही महिला, जाती, धर्म, वय, अपंगत्व याला धरून दुसऱ्या माणसाबद्दल बोलणं योग्य नाही असं मला वाटतं. आपण सहजगत्या म्हणतो की अमुक अमुक माणूस मुका बहिरा आहे. अरे मुक्या आणि बहिऱ्या लोकांचा पण अपमान होतो ना त्याच्यामध्ये. ते काय स्वतःहून बहिरे होत नाही आहेत लोकं जे आहेत ते. त्याच्यामुळे माझं म्हणणं संवेदनशीलता प्रत्येक क्षेत्रात असली तर चांगली.